जय हिंद सोलापूर ग्रामीण पोलीस व पंढरपूर शहर पोलीस स्टेशन या यांची एक आम्ही मिळून एक अशी कारवाई जी की कोंबिंग ऑपरेशनच्या सहाय्याने व जेही आपल्या सराईत गुन्हेगार आहेत किंवा इतर जे युवक व अपराधी आहेत त्यांची सकाळी चार वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी करण्यात आली येथे आगामी गणेशोत्सव व ईद मिलाद व इतर जे काही सण व आपल्या येथे साजरा करण्यात येणाऱ्या जे काही इव्हेंट्स आहेत यांच्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांना व एक पीसफुल आणि एक आनंदमय व विदाऊट एनी डिस्टरप्शन आपण हा सण साजरा करावेत या अनुषंगाने ही आम्ही कारवाई केलेली ज्यामध्ये आम्हाला दोन पांढऱ्या रंगाची चार चाकी पिकअप पाच मोटरसायकली अलॉंग विथ फ्यू वेपन्स त्याचबरोबर जे सराई गुन्हेगार आहेत असे पंचवीस आम्ही आमच्या इंटेलिजन्स सोर्सेस व आमची जी काही टीम आहे त्याच्या अनुषंगाने माहिती गोळा करून त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई केलेली आहे त्यांच्याकडून आम्ही जे काही इतर वेपन्स व इतर टोळीचा सहभाग त्यांचा जो काही आहे त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका आम्ही येथे घेतली आहे त्याचबरोबर अशी ही व्यापक कोंबिंग ऑपरेशन करून आमच्या नजरेस आलं की बरेचसे हे जे युवा पिढी आहे जे युवक आहेत किंवा इतर जे गुन्हेगार आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोग्राफ्स ज्यामध्ये शस्त्रांचा वापर व शस्त्रांच्या खानाखुना दिसून येतात त्याचबरोबर वेगवेगळ्या सोशल मीडियाचे जे चॅनल्स असतात किंवा आपले युजर पेजेस असतात त्यामध्ये ह्याच शस्त्रांचा वापर करून फोटो काढणे रील्स बनवणे व इतर अपराधी व्यक्तींची व्यक्तींना त्या रील्समध्ये त्या व्हिडिओमध्ये दर्शवणे असे कृत्य करून एक समाजामध्ये भीतीचं वातावरण व आपला दबदबा तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत तर अशाच लोकांचं आम्ही ही कोंबिंग ऑपरेशनची कारवाई केलेली आहे त्याच अनुषंगाने जेही लोकांची फोटोज व्हिडिओ रील्स आम्हाला या मोबाईल मध्ये सापडली आहेत त्यांनाही आम्ही आमच्या ताब्यात घेऊन कठोरातली कठोर कारवाई करून जे काही वेपन्स जे काही शस्त्र त्यांनी त्यात दर्शवली आहेत त्यांचा शोध घेऊन ते आपल्या ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आपण इथे बघू शकतात की या कारवाईमध्ये आपण वेगवेगळ्या टीम्स बनवून ही कारवाई सकाळी चार ते नऊ वाजेपर्यंत आपण राबवली होती त्यामध्ये आपण पाच टीम बनवल्या होत्या पाच अधिकारी व मी स्वतः सकाळी चार वाजेपासून इथे उपस्थित हो राहून या काही कारवाईला आम्ही सक्सेसफुल एंड पर्यंत नेलेले आहे त्याचबरोबर कारवाई चालू आहे अजून जे काही शस्त्र अपराधी व इतर युवा ह्या टोळीशी जु, जे जुटलेले असतील त्यांनाही आपण आम्ही ताब्यात घेऊ त्याचबरोबर मला आपल्या आपल्या नागरिकांनाही असे आवाहन करायचे आहे की आपल्याही निदर्शनास जेव्हा केव्हा अशी कृत्य जे की मुलं असतील किंवा युवा मंडळी असतील किंवा अपराधी असतील जे की असे हत्यार शस्त्र बाळगत असतील तर आपलंही कर्तव्य आहे की आपण त्वरित पोलिसांना कळवावे डायलक्षे बाराची आमची टीम सदैव आपल्यासाठी तत्पर असते त्यांनाही आपण कॉल करून ही जी काही माहिती असते ही गोपनीय स्वरूपात जरी आपण प्रदान केली तरी आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई करू याचं मी येथे आश्वासन देतो पुन्हा एकदा सांगावं वाटतं की कि तुम्ही किंवा अपराधी जे असतील जे युवा पिढी असतील जे या टोळीचे सदस्य असतील त्यांनी कुठलीही प्रकारची ह्या अवैध धंद्यांमध्ये किंवा शस्त्र बाळगण्याच्या ह्या कृत्यामध्ये सहभागी होऊ नये तुम्ही पोलिसांचे लिमिट्स टेस्ट करू नये कारण की जर तुम्ही आमचे लिमिट्स टेस्ट करशाल तर तसंच प्रत्युत्तर आपल्यालाही मिळेल आणि असे कुंबिंग ऑपरेशन्स असे कडक कारवाई आम्ही नेहमीच नियमिततेने करत राहू जेव्हा केव्हा आम्हाला वाटेल की या युवकांचं या शस्त्रांचा जो संसर्ग आहे जो वाढला जर असेल तर आम्ही नक्कीच त्यावरती कठोर कारवाई करू व कोणालाही असे कुठल्याही आरोपीला आम्ही कुठल्याही प्रकारची मुभा देणार नाही आहोत हेही मला आपल्या ह्या बाईटच्या माध्यमातून सर्वांना सांगायचे आहे त्या त्याच्याही पलीकडे जेही कुठले तरुण असतील युवक असतील अपराधी असतील जे ह्या अशा कुठल्याही अवैध कृत्यामध्ये सापडतील त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करूच त्याचबरोबर त्या गुन्ह्याच्या पलीकडे जाऊ आमच्याकडे इतर प्रतिबंधक कारवाया करण्याच्या आमच्याकडे तरतुदी असतात ज्यामध्ये आपल्याला ठाऊक असेल आम्ही एकशे सहाची किंवा नवीन आलेल्या कायद्या एकशे सव, एकशे सव्वीस किंवा एकशे से एकोणतीस व त्या त्या पलीकडे तडीपारीच्या कारवाई व मकोका व एमपीडीए यासारख्या कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही मागे पुढे बघणार नाहीत त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कोणी व्यक्ती अपराधी व इतर टोळ्या ज्या सक्रिय आहेत पंढरपुरात पुन्हा एकदा मी महत्वाची चेतावनी त्यांना देत आहे की अशा कुठल्याही कृत्यामध्ये कुठल्याही टोळी वादामध्ये किंवा भांडणामध्ये वा मिसळून घेऊन अशा शस्त्रांचा वापर करून कुठलीही इजा किंवा शांतता व कायदा व सुव्यवस्थाच्या अडचणी पंढरपुरात तयार करू नये अन्यथा आपल्यावरती कडक के कारवाई केली जाईल धन्यवाद जय हिंद